नमती बाजू घेऊन आमची अस्मिता आमच्या ताब्यात देईल. उपासक आणि उपासिकांनो,
भंतेजी, आज भिक्खू संघाच्या वतीनं धरणे आंदोलन आयोजित केलं, काय मागणी तुमची आणि पुढची रणनीती काय राहणार आहे?
बघा, हे आंदोलन खूप दिवसापासून चालू आहे आणि आता हे आंदोलन असं म्हणावं लागेल शेवटच्या टप्प्यामध्येच आम्ही घेऊन जात आहोत. आतापर्यंत आम्ही खूप सहन केलं, संयम बाळगला आणि शांततेचा मार्ग अवलंबलेला आहे. इथून पुढे सुद्धा आम्ही शांततेचाच मार्ग अवलंबणार आहोत, कारण की आम्ही तथागत सम्यक संबुद्धाचे शिष्य आहोत, जे जगामध्ये सुख, शांती, मैत्री भावना शिकवतात. तर आमची सुद्धा हीच अपेक्षा असते की या जगामध्ये सुख, शांती, आनंद नांदावा आणि भारतभूमीमध्ये जिथं बुद्ध उत्पन्न झालेले आहेत त्या बुद्धभूमीमध्ये तेथील समाजासाठी एक समतेचा, शांततेचा आणि आनंदाचा मार्ग त्यांना प्राप्त व्हावा यासाठी भिक्खू संघ
बोला बोला.
कटिबद्ध आहे. आणि आमचा जो काही न्याय मार्ग आहे, बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन व्हावं यासाठी भिक्षुगण सर्वतोपरी प्रयत्न करून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही असा आमचा पक्का निर्धार आहे. जर आम्हाला कोणत्याही स्तराला जावं लागलं मुक्ती आंदोलनासाठी तर आम्ही भिक्खू संघ तयार आहोत. आमच्यासोबत केवळ फक्त भारतीय भिक्खू संघच नव्हे तर देश विदेशातील सर्व भिक्खू संघाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि देश विदेशातील उपासक उपासिका सुद्धा या ठिकाणी आमच्यासोबत सहकार्य करत आहेत आणि मदत करत आहेत. सर्व बौद्ध जगताचा हा अस्मितेचा प्रश्न आहे की बुद्धगया बुद्धविहार हे मुक्त झालंच पाहिजे. जे ब्राह्मण पंडित यांच्या ताब्यामध्ये आहेत त्यापासून ते मुक्त झालं पाहिजे. तिथे कोणतेही हिंदू धर्माचे, ब्राह्मण धर्माचे कर्मकांड अंधश्रद्धा, अंधविश्वास तेथे पसरवला गेला नाही पाहिजेत. त्याला शासनाने पायबंद घातला पाहिजे. आणि तेथे जे काही पंचध्यानी बुद्ध आहेत त्या पंचध्यानी बुद्धांना एक कोणतंही भगवं वस्त्र टाकून, कोणतंही वेगळे वेगळे वस्त्र टाकून ते पंच पांडव आहेत असं दाखवण्याचा जो कट कारस्थान आहे हा अत्यंत निंदनीय आहे. तर याची बौद्ध जगत नोंद घेत आहे आणि बुद्ध इतिहास त्यांना माहिती आहे की हे पंच पांडव नाहीत तर हे पंचध्यानी बुद्ध तिथे आहेत. सम्राट अशोक यांनी त्या बुद्धविहाराची निर्मिती केलेली आहे आणि हजारो वर्षापासून त्याचं बौद्ध लोकांनी जतन केलेलं आहे, बौद्ध भिक्षूंनी पूजा वंदना केलेली आहे आणि तेथे एक शिवलिंग बसवावं आणि त्या शिवलिंगाची पूजा व्हावी, तेथे कर्मकांड व्हावेत, ते जे नैवेद्य श्राद्ध पक्ष करावं, पिंडदान करावं, ही मोठी दुःखाची बाब आहे. आणि हे बुद्ध अस्मितेला एक डावलून त्यांना ब्राह्मणीकरण करण्याचा हा कट कारस्थान आहे. तर असे कट कारस्थान होऊ नयेत. बुद्ध विहार हे बौद्धांच्याच ताब्यामध्ये देण्यात यावं, तेथे जे काही व्यवस्थापन आहे हे बौद्धांच्याच आधिपत्याखाली चालावं. यासाठी जसं बाकीच्या धर्मांना त्यांचं धर्मस्थळ सांभाळण्याची जी स्वातंत्र्यता आहे तोच अधिकार आम्ही मागत आहोत. आम्ही काही आमचा अधिकार मागून कोणावरती अन्याय अत्याचार करत नाही, हे पहिली गोष्ट त्यांनी ध्यानात घ्यावं. आमच्या अधिकारासाठी आम्ही कोणत्याही स्तराला जाऊन आमचा अधिकार मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आमचं शासनाला सांगणं आहे. शासनाने याची योग्य दखल घ्यावी आणि योग्य आम्हाला न्याय द्यावा हीच अपेक्षा आहे.
सर
आपलं नाव? भदंत बोधिपालो महास्थवीर, ऑल इंडिया भिक्खू संघाचे अनुसंघनायक. बिहार.
धन्यवाद.
संख्येनं आज सगळे अनुयायी आणि तुम्ही भंतेजी स्वतः इथं आंदोलनात आहात. कसं बघताय सर आंदोलन हे आणि पुढची रूपरेषा काय असेल?
पुढे आता आम्ही राजनैतिक लोकांना सगळ्यांना भेटणार, त्यांचं यासाठी समर्थन मिळवणार, तालुका जिल्हा पातळीवर लोकांना जागृत करणार आणि तालुका जिल्हा पातळीवर मोर्चे, धरणे, उपोषण, वेगवेगळ्या पद्धतीचा मार्ग अवलंबून सत्ताधारी लोकांना हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही बाध्य करणार.
देशभरात बुद्ध तीर्थस्थल हडपण्यात आलेली आहेत, हजारो लाखोची संख्या आहे. सरकार वारंवार दुर्लक्षित करते. 2500 वर्षापासून हे दुर्लक्ष करणं चाललंय. आता माघार नाही का? आता तुम्ही न्याय मिळवल्याशिवाय माघार जाणार नाही.
पहिला विषय बुद्धगयाचा आहे. बाकीचे जे आहे ते एकदा मुख्य विषय आमचा मिटला की मग बाकीच्या स्थानिक पातळीवरचे जे मंदिर आहेत किंवा कब्जा केला आहे ते प्रश्न आम्ही नंतरच्या पातळीवर त्याला हँडल करू.
केंद्राचं सरकार असो, राज्याचं असो की बिहारचं सरकार असो, सत्तेमध्ये बौद्ध समाजाचे काही मंत्री झालेले आहेत जे कविता म्हणतात, पण ते समाजाला न्याय मिळव म्हणून कधी काही काम करताना दिसत नाही. अशा मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना तुमचा काय आदेश असेल?
त्यांच्यावर सुद्धा भिक्खू संघ जाऊन त्यांच्या दारी बसणार आहे, त्यांच्यावर प्रेशराईज करणार आहे आम्ही आणि त्यांनाही आमचं गाणं म्हणायला लावणार आहे, ती कविता बंद करायला लावणार आहे आम्ही त्यांची.
आता माघार नाही सर?
नाही.
पुढची भूमिका काय राहणार आहे तुमच्या आंदोलनाची?
प्रश्न होता की काय 1949
केंद्र सरकार आणि बिहार सरकारच्या समन्वयाशिवाय तो होत नाही किंवा त्यासाठीच हे आंदोलन आहे की त्यांच्यावर हे दबाव आणून त्याने तो कायदा बदलावला, ही आमची मुख्य मागणी आहे. कारण आम्ही टेम्पल ॲक्ट मानित नाही, आम्हाला बुद्ध विहाराचा ॲक्ट पाहिजे.
पुढची भूमिका काय राहणार, आंदोलनाचा टप्पा काय राहणार आहे पुढचा?
आता आम्ही यानंतर मोर्चे आणि मंत्री, खासदार, आमदार यांच्या घरी जाऊन बसणार सगळे भिक्षू लोक. हा आमचा एक त्यांना तयार करणार आम्ही की आमच्यासाठी उभे राहा, कारण ते सत्तेमध्ये ते आहे.
सर, तुम्हाला मराठवाडा, महाराष्ट्र आणि देश बघतोय सध्या, सगळ्या अनुयायांना आणि देशवासियांना इथून काय तुमचा आदेश असेल?
सर्व बौद्ध नव्हे, ज्यांना ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आणि बुद्धाची विचारधारा मान्य आहे त्या सर्वांनी या आंदोलनामध्ये निस्वार्थीपणाने राजकारण सोडून सर्वांनी सहभागी व्हावं आणि या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि मुक्त होईपर्यंत ही लढाई चालू ठेवावी अशी आमची सर्वांना मागणी.
आपलं नाव सांगा सर.
डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ.
धन्यवाद.
बुद्धगयाचं मुक्ती आंदोलन यशस्वी करू शकतं हे खरं आहे. आणि ते कसं करायचं तुम्हाला सांगतो. म्हणून हा सगळा इतिहास आता इथपर्यंत आलाय. बटेंगे तो कटेंगेच्या नारामध्ये आता बिहारच्या लोकसभेला विधानसभेमध्ये, बिहारच्या विधानसभेमध्ये काही लोक म्हणतात की बिहारच्या विधानसभेमध्ये जर का कायदा झाला तर ते आंदोलन सक्सेस होईल. कोणी म्हणतात नाही, अनागारिक धर्मपालांची केस जिंकलेली आहे, ती अजूनही आहे, ती इंग्रजांच्या कोर्टातली केस अजून कुठे गेलेली नाही आहे. ती जर सुप्रीम कोर्टाच्या काही वकिलांनी जर आपली ती केस बाहेर काढली तर पुन्हा आपलं आंदोलन यशस्वी होऊ शकतं असं काही लोक म्हणतात. काही लोक काय म्हणतात की नाही, तुम्ही लोक एक काम करा की तुम्ही लोक जोपर्यंत तुमचं शिष्टमंडळ एक मोदीला, एक राष्ट्रपतींना आणि एक शिष्टमंडळ नितीश कुमारला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत होणार नाही. या सगळ्या सोशल मीडियावरच्या गोष्टी ऐकल्यानंतर मी तुम्हाला सांगून टाकतो की हे मोदी कोण बी काम होत नाही, हे योगी कोण बी काम होत नाही, हे नितीश कुमार कोण बी काम होत नाही आणि हे जज कोण बी काम होत नाही. हे फक्त रस्त्यावर आल्याशिवाय काम होत नाही. आपल्याला रस्त्यावर यावं लागणार आहे. का? कारण तुम्ही आम्ही काय अनागारिक धर्मपालापेक्षा हुशार आहोत का? कारण हे अनागारिक धर्मपाल कोण होतील ना या लोकांनी कोणी विचारलंच नाही की रामाचा जन्म झाला का काय, तर सुप्रीम कोर्टाने मुद्दाम म्हणून हा निकाल दिला. का? कारण काल्पनिक राम त्यांना आता पुराव्याने सिद्ध करायचा आहे. म्हणून आता सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, अयोध्येच्या जागेवर आता रामाचा जन्म झाला हे सुप्रीम कोर्टानुसार प्रूव्ह झालेला आहे. आता दुसरी केस पडलेली आहे, उत्तर प्रदेशातल्या 3500 मस्जिदी, 3500 मस्जिदी तोडा असा आदेश योगीनं काढलेला आहे. आणि सगळ्या केसेस कुठं आहेत?
कोर्टात आहेत. त्यातल्या 350 मस्जिदीचा निकाल लागलाय, 350 मस्जिदीचा निकाल लागलाय. आणि काय निकाल लागला? इथं मस्जिदी नव्हत्या, हिंदू मंदिर होते, सगळ्या मस्जिदी तोडल्या आणि तिथे हिंदू मंदिर उभी राहिले. त्यालाच म्हणतात बुलडोजर चालाव. योगीचा गव्हर्नमेंट आहे बुलडोजर चालाव. आता बाकीच्या ज्या मस्जिदी आहेत, 3500 मस्जिदी नाहीत, ते 3500 बुद्धविहार आहेत. गोगाईच्या टायमामध्ये हे झालं होतं आणि यांनी सुद्धा जो निकाल आता जे दिलाय ना चंद्रचूड गोगाई, 2 मिनिट.
नाही.
धन्यवाद.
भिक्कुनी संघाच्या प्रतिनिधी म्हणून पूजनीय भिक्कुनी धम्मदर्शना महाथेरी हा सोबत जाते शिष्टमंडळामध्ये. त्याचबरोबर कृष्णाभाऊला राग आला, पण सोबत कृष्णाभाऊ बानकर सुद्धा जाते. धन्यवाद.
बौद्धांच्या विरोधातला आहे आणि बौद्ध समाज तो कायदा नाकारत आहे. जर समजा जी व्यवस्था ज्याच्यासाठी असेल तोच नाही म्हणत असेल तर निरस्त करायला हरकत नाही, बरोबर आहे. तो 1949चा कायदा तो रद्द करावा. आता इथून ज्यावेळेस भिक्षू जातात बोधगयामध्ये, आपण गेलात का बोधगयाला? बोधगयाला ज्यावेळेस जातात त्यावेळेस भिक्षू मंडळ जातात, त्यावेळेस तिथे राहण्याची सुविधा नसते. भिक्षू बाहेरून बाहेरून येतात, तिथं त्यांना जेवणाची सुविधा नाही. जसं आपण सारनाथला गेलो तर तिथं राहण्याची सुविधा आहे. भास्कर मुंडे साहेबांना आम्ही गेलो होतो गयाला, आम्ही 3.